कर्जत तालुक्यातील चापडगाव येथील जिल्हा परिषद गटातील आंबीजळगाव येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोठ्या उत्साहात मुलांनी या आनंद मेळाव्यामध्ये सहभाग घेतलाय. आंबीजळगाव येथील न्यू इंग्लिश स्कूलच्या भव्य प्रांगणामध्ये आयोजित करण्यात आलेल्या या बाल आनंद मेळाव्यामध्ये मुलांच्या गुणांना वाव देण्यासाठी शिक्षण विभागासह शिक्षकांनीही मोठी मेहनत घेतली आहे. प्रथमतः जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबीजळगाव येथून परिसरातील विविध शाळांनी प्रभात फेरी काढली. यामध्ये विविध शाळांनी हाताने बनवलेल्या टोप्या मुलांच्या डोक्यावर घातल्या होत्या. तर शेगुड शाळेच्या मुलांनी हनुमान, विठ्ठल, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या व्यक्तिरेखा साकारून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. याशिवाय चापडगाव शाळेने वासुदेव आणि विठ्ठल तर लोणी शाळेने राम, लक्ष्मण, सीतेसह पालखी काढली होती. आंबीजळगाव शाळेनं दिंडी काढली होती. गावामधनं काढलेल्या या फेरीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. यावेळी मुख्य कार्यक्रमाच्या ठिकाणी आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. बाल आनंद मेळाव्यामध्ये विस्तार अधिकारी सुनंदा सोनावणे यांनी प्रास्ताविक करताना मेळाव्याचा उद्देश विशद केलाय. कार्यक्रमामध्ये सत्काराला फाटा देऊन कागदी राजेशाही टोप घालून मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. अशोक खराडे आणि सहकारी शिक्षकांनी मेहनत घेऊन हे टोप बनवले होते. तर प्राथमिकचे जिल्हा शिक्षणाधिकारी अशोकराव कडूस यांनी जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांचं कौतुक करताना ते गुणवान असल्याचं विशद केलंय. शिक्षण सक्तीचं असलं तरी ते आनंददायी होण्यासाठी विविध उपक्रम राबवले जात असल्याचं त्यांनी म्हटलंय. यावेळी माजी उपसभापती किरण पाटील, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र फाळके यांची भाषणे झाली आहेत. तर अध्यक्षीय भाषणामध्ये जिल्हा परिषद सदस्य प्रवीण घुले यांनी शिक्षकांचं कौतुक केलंय.
शिक्षणाच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य माणसाच्या मुलाचं भविष्य उज्ज्वल झालं पाहिजे. आमच्या कष्ट करणाऱ्या, काम करणाऱ्या माणसाच्या मुलाचं शिक्षण अर्धवट राहिलं नाही पाहिजे. या चांगल्या उदात्त हेतूने जिल्हा परिषदेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या ठिकाणी या सगळ्या बालगोपाळांना शिक्षणाच्या माध्यमातून, ज्ञानाच्या माध्यमातून संपन्न करण्याचं काम खऱ्या अर्थाने जर कोण करत असतील तर माझे सर्व शिक्षक बांधव असतील, सर्व शिक्षक भगिनी असतील, अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आपण करताय. त्या कामाच्या माध्यमातून या सर्वसामान्य माणसाच्या मुलाचं भविष्य उज्ज्वल करण्याचं काम आपण सर्वत्र अतिशय चांगल्या पद्धतीने करताय. किंवा परिसाबद्दल या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल की परीस लोखंडाला लागल्यानंतर त्या ठिकाणी त्याचं सोनं होतं, पण खऱ्या अर्थाने या ठिकाणी जिता जागता जर परीस आपण कोणाला पाहायचा असेल तर निश्चितपणानं ही जी सर्व आमची जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण देणारी जी काही सर्व शिक्षक मंडळी, ही खऱ्या अर्थाने ही परिसराचं काम करणारी तुम्ही मंडळी, ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी या आमच्या लोखंडाला तुमचा स्पर्श होतो आणि खऱ्या अर्थाने ज्ञानाच्या माध्यमातून या ठिकाणी या सर्वसामान्य माणसाच्या मुलाचं भविष्य त्या ठिकाणी तुम्ही उज्ज्वल करता. आणि म्हणून खऱ्या अर्थानं परिसर आपल्याला पाहायचा असेल तर खऱ्या अर्थानं त्या गुरुजनामध्ये आपण तो परिस पाहिला पाहिजे. त्यांचा आदर असेल, त्यांनी दिलेल्या गोष्टी असतील, या जर आपण खऱ्या अर्थाने मनापासून जर स्वीकारल्या तर निश्चितपणाने तुमचं भविष्य उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही. देव असेल, परमेश्वर असेल, या गोष्टी आपण ऐकतो, पण खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण सर्वांना एक लक्षात घेतलं पाहिजे की रडणाऱ्या माणसाला सुद्धा परमेश्वर कधी मदत करत नाही. रडणाऱ्या माणसाला परमेश्वर कधी मदत करत नाही. जो लढण्याची भूमिका घेतो, जो खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी ताकदीने उभा राहायची भूमिका घेतो, त्याच्या पाठीमागे मात्र निश्चितपणानं परमेश्वराचा आशीर्वाद त्या ठिकाणी उभा राहतो.
बाल आनंद मेळाव्यामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी विविध वस्तू विक्री करून बाजारचा अनुभव घेतलाय. तर या ठिकाणी विविध दालनांमधनं माहितीपूर्ण आणि मनोरंजनाच्या साहित्याचे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. बंडगर वस्ती शाळेचे Vikram Adsul यांनी ज्ञानरचना वादावर आधारित विविध शैक्षणिक उपक्रमांची.